नमस्कार, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये टी ई टी पेपर दोन दोन हजार पंचवीस मराठी भाषा भाषा एक व्याकरण भाग या अंतर्गत एकूण पंच्याहत्तर प्रश्नांचा सरावसाठी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. सरावासाठी प्रश्न हे असणार आहे आणि महत्त्वाची गोष्ट, या प्रश्नांमध्ये दिलेली उत्तरं आहेत कोणती आहेत याचासुद्धा पर्याय आपल्याला दिलेला आहे. तर चला शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला सर्वांना टी ई टी परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. मराठी भाषा भाषिक व्याकरण भाग या अंतर्गत येणारे जी प्रश्न आहेत, संभाव्य प्रश्न आहेत, त्याबद्दल चर्चा करूया. प्रश्न क्रमांक एक, राम शाळेत जातो या वाक्यात कर्ता कोण? त्याचं उत्तर आहे ए राम, बी शाळेत, सी जातो आणि डी नाही. त्याचं उत्तर आहे ए राम. दुसरा प्रश्न आहे, शाळेत कोणती विभक्ती आहेत? शाळेत या शब्दामध्ये कोणती विभक्ती आहेत? सप्तमी, षष्ठी, द्वितीया, चतुर्थी. उत्तर आहेत सप्तमी. फुललेली फुले वचन कोणते? या वाक्यातील वचन कोणते आहेत? एक वचन, अनेक वचन, द्विवचन नाही. तर उत्तर आहे अनेक वचन, बी पर्याय आहेत. मुलगा या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय आहेत? मुलगी, मुलगा, मुली, मुलक. तर उत्तर आहे मुलगी. त्याने दार उघडले, त्याने कोणती विभक्ती आहे? यामध्ये त्याने यामध्ये कोणती विभक्ती आहे? तृतीया, चतुर्थी, द्वितीया, षष्ठी. उत्तर आहे ए तृतीया. पुस्तक वाचणे यातला भाववाचक नाम कोणते? याचं उत्तर आहे वाचक, वाचन, वाचलेले, वाचनीय. उत्तर आहे वाचन. तो धावतो यामधील काळ कोणता? प्रश्न क्रमांक सात, वर्तमान, भूत, भविष्य, संभाव्य. उत्तर आहे ए वर्तमान. मी येईन काळ कोणता? यामध्ये उत्तर आहेत भविष्यकाळ, वर्तमान, भूत, संभाव्य. ए आहेत भविष्यकाळ. त्याने मला फळ दिले कर्म कोणते आहेत? त्याने मला फळ दिले यापैकी कर्म कोणते आहे? तर कर्म आहे सी फळ. घरी जा या वाक्याचा वाक्यप्रकार कोणता? आज्ञार्थक, विधिलिंग, प्रश्नार्थक, संभाव्य. उत्तर आहेत ए आज्ञार्थक. फुले उमलली यामधील क्रियापद कोणते? फुले उमलली, उमलणे, उमलणे नाही. उत्तर आहे बी उमलली. मुलांनी खेळले, मुलांनी या शब्दातील कोणती विभक्ती आहेत? या शब्दामध्ये कोणती विभक्ती आहे? तृतीया, चतुर्थी, द्वितीया, षष्ठी. हे उत्तर आहे तृतीया. शाळेचा दरवाजा बंद आहे, शाळेची कोणती विभक्ती आहेत? उत्तर आहे षष्ठी, सप्तमी, द्वितीया, तृतीय. उत्तर आहे ए षष्ठी. तो झपाट्यानं धावत आहे, झपाट्याने कोणता शब्दप्रकार आहे? क्रियाविशेषण, विशेषण, नाम, विभक्ती. ए क्रियाविशेषण. भिजलेली मुले या वाक्यातील भिजलेली कोणता शब्दप्रकार आहे? कृदंत, विशेषण, नाम, क्रियाविशेषण. हे उत्तर आहे ए कृदंत. वाचणारा विद्यार्थी यातला कोणता कृदंत आहे? ए वर्तमान कृदंत, भूतकृदंत, भावकृदंत, भविष्यकृदंत. उत्तर आहे ए वर्तमान कृदंत. वाचलेले पुस्तक कोणता कृद कृदंत आहे? त्यामध्ये भूतकृदंत, वर्तमान कृदंत, भावकृदंत, भविष्यकृदंत. उत्तर आहे ए. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक अठरा, मोठी शाळा यामध्ये मोठी कोणता शब्द प्रकार आहे? विशेषण, नाम, क्रियाविशेषण, क्रियाविशेषण. याचं उत्तर आहे विशेषण. घरी बसणे घरी कोणती विभक्ती आहे? यामध्ये सप्तमी, षष्ठी, तृतीया, द्वितीया. ए आहे सप्तमी. तो येतो आहे काळ ओळखा. काळ कोणता आहे? वर्तमान चालू, भूत चालू, भविष्य चालू, संभाव्य. ए वर्तमान चालू. राम रोज शाळेत जातो. रोज को शब्द कोणता शब्द प्रकार आहे? या वाक्यातील रोज हा शब्द प्रकार कोणता आहे? क्रियाविशेषण, नाम, विशेषण आणि विभक्ती. उत्तर आहे त्याचं ए क्रियाविशेषण. माझे पुस्तक या वाक्यातील माझे कोणता शब्द प्रकार आहे? सर्वनाम, विशेषण, नाम, विभक्ती. उत्तर आहे ए सर्वनाम. पक्षी उडतात यातले वचन कोणते आहेत? अनेक वचन, एक वचन, द्विवचन, नाही. उत्तर आहे अनेक वचन. राम सीता खेळतात वाक्यप्रकार कोणता? संयुक्त, साधे, मिश्र, संयुक्त. उत्तर आहे ए संयुक्त. आमचा चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. प्रश्न क्रमांक पंचवीस, पाणी वाहते क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? अकर्मक, सकर्मक, भावक, विचार्थक. उत्तर आहे ए अकर्मक. तो आला आणि बसला ह्या वाक्यप्रकार कोणता आहे? संयुक्त, मिश्र, साधे, संभाव्य. उत्तर आहे ए संयुक्त. <clears throat> शाळेचा दरवाजा कोणता समास आहे? तत्पुरुष, कर्मधारय, धार्य, द्वंद्व, बहुव्रीही. उत्तर आहे ए तत्पुरुष. हृदय फुलले कोणता अलंकार आहेत? रूपक. धावून आला यामध्ये धावून कोणता शब्द प्रकार आहे? अवयव, क्रियापद, विशेषण, कृदंत. हे आहे अव्यय. पुस्तक वाचावे वाक्यप्रकार कोणता? इच्छार्थक, आज्ञार्थक, विधिलिंग, संभाव्य. इच्छार्थक. त्याने काम केले पाहिजे काळ कोणता? संभाव्य काळ. झाडावर पक्षी बसले आहेत. झाडावर कोणती विभक्ती आहेत या शब्दामध्ये? सप्तमी, चतुर्थी, षष्ठी, तृतीया. तर सप्तमी. माझ्यामुळे तो वाचला कोणती विभक्ती आहेत? अपादान, पाचवी, सप्तमी, तृतीया, षष्ठी. ए अपादान. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक चौतीस, रडणारा मुलगा कृदंत आहेत कोणता? वर्तमान कृदंत, भूत कृदंत, भाव कृदंत, भविष्य कृदंत. ए वर्तमान कृदंत. पत्र लिहिले पत्र कोणती भूमिका करते? कर्म, कर्ता, विशेषण, क्रियापद. ए कर्म. त्याने मला फळ दिले त्याने कोणती भूमिका करते? कर्ता, कर्म, क्रिया, विभक्ती. ए कर्ता. उद्या परीक्षा आहे काळ कोणता? भविष्य, वर्तमान, भूत, संभाव्य. भविष्य. वर्तमान.